नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ग्रामसेवक अधिकारी युनियनचे काम बंद आंदोलन सुरू. परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी ग्रामपंचायत अधिकाऱ्याबाबत सार्वजनिक कार्यक्रमातून केलेल्या अवमानकारक वक्तव्याच्या निषेधार्थ जिल्ह्यातील ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी सोमवारी दिनांक 4 ऑगस्टपासून काम बंद आंदोलन सुरू केले आहे.
परभणीच्या पालकमंत्री तथा राज्यमंत्री आमदार मेघना बोर्डीकर यांनी बोरी येथे पंतप्रधान.
तसेच जिल्हा परिषद कार्यालयासमोर जोरदार निदर्शने केली. यावेळी ग्रामसेवकांनी कोणतीही घोषणाबाजी न करता हातात फलक घेऊन शांततेत निदर्शने करीत दिनांक 7 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढण्याचा इशारा दिला. पंतप्रधान आवास योजनेसंदर्भात संपूर्ण महाराष्ट्रातील ग्रामपंचायत अधिकारी अत्यंत प्रामाणिकपणे व निष्ठेने काम करीत आहेत. त्यामुळेच या योजनेतील उत्कृष्ट कामगिरीबद्दल राज्य सरकारला केंद्र सरकारद्वारे सन्मान प्राप्त होत आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत अधिकारी युनियनच्या जिल्हा शाखेचे अध्यक्ष ज्ञानोबा दुधाटे व सरचिटणीस राजाराम सोळंके यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांनी पंतप्रधान आवास योजनेसंदर्भात बोरी या ठिकाणी लाभार्थ्यांच्या प्रमाणपत्राच्या वाटपात पालकमंत्री बोर्डीकर यांनी सार्वजनिकरित्या ग्रामसेवक विनायक पुंड यांना अत्यंत कठोर भाषा वापरून सार्वजनिक कार्यक्रमातून अपमानित केल्याबद्दल संपूर्ण ग्रामसेवक अधिकाऱ्यामध्ये तीव्र नाराजी पसरली असून ग्रामसेवकांच्या मनोबलावर याचा प्रतिकूल परिणाम झाल्याचे म्हटले आहे. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना दिलेल्या या निवेदनातून आजपासून काम बंद आंदोलन करीत असल्याचे म्हटले आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियनचे थेट मुख्यमंत्र्यांना या संदर्भात पाठविलेल्या निवेदनातून जिल्हा परिषद कार्यालयासमोर निदर्शनाची माहिती दिली आहे. जिल्ह्याच्या पालकमंत्री बोर्डीकर यांनी ग्रामसेवकाबाबत वापरलेली भाषा ग्रामसेवकाचे मनोबल खच्चीकरण करणारी असल्याचे नमूद केले आहे.
दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी ग्रामपंचायत बोरी, तालुका जिंतूर येथे प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत मंजूर लाभधारकांना मंजुरीचे आदेश वाटप कार्यक्रमात माननीय पालकमंत्री महोदय यांनी बोरी येथील ग्रामपंचायत अधिकारी यांच्याविषयी असंसदीय म्हणजे भाषा वापरली. त्या गोष्टीचा निषेध म्हणून संपूर्ण राज्यभर 34 जिल्हा परिषद अंतर्गत काळ्या फित लावून काम करण्यात येत आहे आणि परभणी जिल्ह्यामध्ये आज काम बंद आंदोलन पुकारलेलं आहे आणि येत्या 7 ऑगस्ट 2025 रोजी सर्व जिल्हाधिकारी कार्यालयात महाराष्ट्रातील संघटनेच्या वतीनं मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आलेलं आहे आणि जाहीर निषेध व्यक्त करण्यात येणार आहे.
2/8/2025 जिंतूर तालुक्यातील बोरी येथे प्रधानमंत्री आवास घरकुल योजना लाभार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप.
या जिल्ह्याच्या पालकमंत्री तथा राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर मॅडम यांनी ग्रामपंचायत अधिकारी यांना असंसदीय भाषेमध्ये वागणूक दिली. त्यामुळे ग्रामपंचायत अधिकारी युनियन तर्फे आज काम बंद आंदोलन करण्यात येत आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.